नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात केली जाणारी प्रहर सेवा म्हणजे त्यांच्या दरबारात गायन, पूजन, जप आणि प्रार्थना करणे. या सेवेत वीणा वादन, जपमाळ घालणे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत वाचणे यांचा समावेश असतो. प्रहर सेवाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. प्रहर सेवा ही सप्ताहाचा आत्मा आहे. वैष्णव मंदिरांमध्ये आठ प्रहरची सेवा पूजा करण्याचे विधान अष्टयाम म्हणून ओळखले जाते. प्रत्येक प्रहरामध्ये गायन, पूजन, जप आणि प्रार्थना करणे महत्त्वाचे आहे. प्रहराच्या वेळी श्री स्वामी महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. मंडळी, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. श्री Swami Samarth.